जामखेड तालुक्यातील देवदैठण येथील भोरेवस्ती एक महिन्यांपासून अंधारात आहे. तर गावातील ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्याने 10 दिवसांपासून थ्री फेजची अडचण आहे. वस्तीवरील नागरिकांची संपूर्ण दिवाळी यामुळे अंधारात गेली आहे. मात्र तरी देखील देवदैठण ग्रामस्थांचा विजेचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे युवा नेते मंगेशदादा आजबे यांच्यासह महावितरण कार्यालयास घेराव घातला. यानंतर जामखेड उपविभागीय कार्यालयाचे उपकार्यकारी अभियंता प्रदीप कटकधोंड यांनी सांगितले की आजच तातडीने या ठिकाणी आमचे कर्मचारी गेले असून त्या ठिकाणी वीज दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे व विजेचा प्रश्न आजची आजच मार्गी लागेल असे आश्वासन कटकधोंड यांनी दिले.
देवदैठण येथील भोरेवस्ती या ठिकाणी जवळजवळ हे सर्व शेतकरी 2 महिने झालं हा कारभार इलेक्ट्रिक लाईट बोर्डाचा आली गेली, आली डीपी लावली डीपी, हा 2 महिने झाला कारभार चालला आहे आणि 2 महिने झालं आमच्या शेतकऱ्याची दिवाळी पूर्ण अंधारात गेली. आता ती दिवाळी अंधारात गेल्यानंतर आता शेतकऱ्यांनी आज साहेबाला समक्ष येऊन भेट घेतली आणि साहेबांनी आज शब्द दिला आहे, आज जर ह्यांनी बोरे वस्तीवर लाईट नाही लावली तर ह्यांच्या कार्यालयाला उद्या सकाळी 11 वाजता टाळं ठोकलं जाईल. कारण की ह्या भोंगळ कारभार आणि हे अधिकारी हे काय अशी गोष्ट येणार नाहीत. त्याच्यामुळं साहेबांनी आता शब्द दिला आहे, साहेबांनी शब्द पाळावा. साहेब आम्हाला सहकार्य करतात, पण जी खाली टीम आहे ही टीम अजिबात सहकार्य करीत नाही. त्याच्यामुळं आणि दुसरी गोष्ट, 2 महिने झालं लाईट बंद असल्यामुळं ह्यांना लाईट बिल आलेत आणि ही सुद्धा लाईट बिल साहेबांनी आम्हाला सहकार्य करून शेतकऱ्याची फसवणूक करू नये. त्यांनी बिचारांनी अंधारात दिवाळी काढली तर लाईट बिल भरणार नाहीत. 2 महिन्याचं बिल कमी करून द्यावा ही आमची त्यांच्या विनंती. अन्यथा आज जर लाईट चालू झाली नाही तर उद्या 11 वाजता जामखेड येथील वीज बोर्डावर अनेक शेतकरी घेऊन आंदोलन करून टाळं ठोकलं जाईल.
तर तुमचं म्हणणं आहे 2 महिन्यापासून बंद आहे, आम्ही फॉलोअप घेतो, सगळ्यांना सांगतो, पण आता तिथं काय दुर्लक्ष कोणी काय केलेलं आहे. आणि आपण त्या तुमचं ते तिडकेचं आपलं कोण गडदेचा पण विषय त्याला आपण तिथून काढलेला आहे आपण. तो तुम्हाला मी हे आज मी लाईट चालू करून देतो आणि याच्या पुढंसुद्धा मी काळजी घेईन, असा बिलकुल गैरसमज तुम्ही करून घेऊ नका.